नमस्कार, मी हनुमंत भोसले. केज विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी माझ्या मागं आपण बघू शकताय, जवळजवळ सुरू होण्याच्या बेतात आहे. जवळजवळ आठ वाजत आलेले आहेत. निवडणूक आयोगानं दिलेल्या शेड्यूलनुसार आपण बघितलं असेल, सहा वाजता कर्मचाऱ्यांची या ठिकाणी हजेरी होती. साडेसहा, सहा ते साडेसहा त्यांना नाश्त्यासाठी वेळ दिलेला आहे. साडेसहा वाजता नेमून दिलेल्या टेबलवर सर्व कर्मचारी पोहोचलेले आहेत आणि सात वाजता त्यांना गोपनीयतेची शपथ मतमोजणीबद्दल जी असते ती दिलेली आहे. आता सात ते साडेसात वाजेपर्यंत त्यांनी मतमोजणीचं साहित्य तपासून आपलं घेतलेलं आहे, म्हणजे हा शेड्यूल दिलेला आहे निवडणूक आयोगानं. आणि सा साडेसात वाजता ई व्ही एमचं स्ट्रॉंग रूम जे आहे ते उघडण्यात आलेलं आहे. आपण मागं बघू शकता, सूचना चालू आहेत मागं. आणि आठ वाजता ई टी बी एस अर्थात ई टी बी एस आणि पोस्टल मतमोजणी आता बरोबर आठ वाजता सुरू होणार आहे. आणखीन सुरू झालेली नाही, काही मिनिटं बाकी आहेत, आता सुरू होते. आम्ही या ठिकाणी आज प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि त्यानंतर आठ ते साडेआठ वाजेपर्यंत जे ई व्ही एम मशीन आहेत फर्स्ट राऊंडसाठी टेबलवर पोहोचण्याचं काम आठ ते साडेआठच्या दरम्यान होणार आहे. आणि त्यानंतर बरोबर साडेआठ वाजता ई व्ही एम मशीनमधील मतदान मोजणी सुरू होणार आहे. आपण बघू शकता केज विधानसभा मतदार मतमोजणीसाठी या ठिकाणी जवळजवळ सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे. मागं कदाचित आपल्याला आवाज येत असेल माझ्या मागं जे सूचना दिल्या जातात कर्मचाऱ्यांना. आणि आपण बघू शकता की हीच एक केज तहसील आहे ज्या ठिकाणी आजची मतमोजणी केज विधानसभा मतदारसंघाची होणार आहे. आणि त्यानंतर आम्ही आपल्याला सगळे अपडेट्स आपले आजचे साडेआठ वाजेपर्यंत पासून चोवीस सात आणि B B C Kaij live या दोन चॅनलवरून आपल्याला ही सगळी माहिती मिळणार आहे. लक्षात ठेवा, चोवीस सात जे आमचं केजचं एक प्रमुख चॅनल आहे आणि B B C Kaij live या दोन्ही चॅनलवर आम्ही आपल्याला साडेआठ वाजेपासून आम्ही आपल्याला या सगळ्या गोष्टींचे अपडेट्स पोहोचणार. आपल्याला एकच विनंती, हे चॅनल आपण ताबडतोब सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे प्रत्येक अपडेट्स नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्याला प्रत्येक अगदी ताज्या घडामोडीसह आणि तात्काळ सगळ्यात अगोदर हे निकाल आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर आम्ही आता पुढचे अपडेट्स आपल्याला घेऊन देतोय. आपण पाहू शकतोय हेच ते केज तहसील कार्यालय आहे, ज्याच्या या इमारतीमध्ये आता थोड्याच वेळात म्हणजे बरोबर आठ वाजता पोस्टल आणि जे आपल्याला माहिती काही अपंग वृद्ध यांना मतदान करण्याची जी या ठिकाणी घरपोच व्यवस्था केली होती, ते जे बॅलेट आहेत ते मज मतमोजणी आता काही वेळात सुरू होते. या ठिकाणी काही कार्यकर्ते पोहोचलेले आहेत, जमलेले आहेत त्या मतमोजणीसाठी केज तहसील प्रांगणामध्ये. काय सांगाल, आज मतमोजणी होते केज विधानसभेची, एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटते, काय होईल आज?
या ठिकाणी केज मतदारसंघामध्ये एक जनतेचा कौल पाहता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवार आमदार होत्या नमिताताई मुंदडा यांनी खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहेत. तसेच जे राज्य शासन होतं आपलं महायुतीचं, महायुतीच्या काळातही सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी नमिताताई मुंदडा यांचा प्रचंड मताने विजय होईल असं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटते.
आपण पाहू शकतोय सकाळचे आठ वाजत आलेले आहेत. मतमोजणीला तिकडं पोस्टल बॅलेट आणि बाकी मतमोजणीला सुरुवात होते. आपण केज विधानसभा वा वा ठीक आहे.
विजय आहे साठे साहेबांचा.
काय सांगाल, आत मज मोज मतमोजणी सुरू होते आता काही क्षणात, पोस्टल बॅलेटला सुरुवात होते, आता आठ वाजत आलेत. काय सांगाल तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे?
आज आज या ठिकाणी साठे साहेबांचा विजय निश्चित आहे. साठे साहेब दहा हजार मताच्या लीडने निवडून येतील.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे, शुभेच्छा. आपण बघू शकतोय कार्यकर्त्यांचा उत्साह आहे आणि आपापले उमेदवार निवडून येतील असं त्यांची प्रतिक्रिया आहे. सकाळी आपण बघू शकतोय, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे पोलीस बंदोबस्त ही जागोजागी या ठिकाणी तैनात आहे. सकाळचे आठ वाजत आहेत. आपण थोडं तहसीलच्या समोरच्या बाजूचंही दृश्य घेणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आम्ही हे आपल्याला सगळं दाखवतोय. आपण पाहू शकतोय पोलीस बंदोबस्त जागोजागी या ठिकाणी तैनात आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा अतिसतर्क आहे आणि व्यवस्थित मतमोजणी पार पडेल यासाठी प्रशासनानं पूर्णतः या ठिकाणी बंदोबस्त केलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी स्थानिक स्थानिक पोलिसाबरोबरच बाहेरील दल जे मागवलेलं आहे तेही या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. एकूणच केज तहसीलच्या समोर आपण हे दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी ब मतमोजणीसाठी हा बंदोबस्त आहे आणि प्रशासनानं अतिशय सतर्क असंपणे या ठिकाणी पूर्ण बंदोबस्त तैनात केलेला आहे. काही वेळात आठ वाजताच आता हे पोस्टल बॅलेट मतमोजणीला सुरुवात होते आणि आपण बघतो केज तहसील कार्यालयाच्या समोर हे पोलीस दल या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो उमेदवारी या ठिकाणी आहेत. काय सांगाल उमेदवार म्हणून एक आपली प्रतिक्रिया? मतमोजणी आता काही क्षणात सुरू होते बॅलेट पेपरची, काय सांगाल तुम्ही?
आपल्या न्यूजच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेचे पहिले आभार मानतो की त्यांनी मोठ्या ताकदीनं या केज विधानसभेमध्ये परिवर्तनासाठी मतदान केलेलं आहे आणि जे काही आहे ते आता रिझल्टच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटेल.
अच्छा, ओके, धन्यवाद.
एवढंच बोलेल. धन्यवाद.
हो यार, ऑब्झर्वर आले, गाडी पुढे.
आपण पाहू शकतो हे ऑब्झर्वर जे खास नियुक्त केलेले त्या मतमोजणीसाठी या ऑब्झर्वर या ठिकाणी तैनात आहेत आणि या ऑब्झर्वरची गाडी आहे जी की मतमोजणीसाठी निरीक्षक म्हणून या ठिकाणी काही विशेष अधिकाऱ्यांची नियुक्ती आहे. मुख्य रस्त्यावर पोलीस बंदोबस्त आहे. कुठलाही मतमोजणीच्या काळामध्ये काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सतर्क आहे आणि आपण पाहू शकतोय की बाहेरील खास कुमकी या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. एकूणच केज तहसील समोर सकाळी आठ वाजता आपण हे सगळे दृश्य पाहत आहोत. आता बॅलेट मतमोजणी आणि आपल्याला माहिती काही मतमोजणी जे की वृद्धांना घरो घरो जाऊन प्रत्येक घरी जाऊन त्यांच्या त्यांचे मतं त्यांची घेतली होती किंवा मतदान करण्याची सुविधा त्यांना देण्यात आली होती. ती मतमोजणी जी आहे ती बॅलेटच्या आधारे आहे, त्याच्यामुळं ती मतमोजणी साडेआठपर्यंत चालणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष ई व्ही एमची मतमोजणी बरोबर आठ वाजता साडेआठ वाजता सुरुवात होईल. आम्ही प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. आपण ब पाहू शकतो काही केंद्रीय सुरक्षा बलाच्याही काही पथकांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. तसं तर शांततेत मतमोजणी या ठिकाणी सुरू झालेली आहे, परंतु दिवसभर विविध उमेदवार असतील किंवा त्यांचे समर्थक असतील यांच्याकडून कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी ही खास दक्षता प्रशासनाच्या वतीनं घेण्यात येत आहे.